गजानन महाराज मंदिरात भक्त लोक येतात. बस स्टँड आणि railway station, bus stand railway station ते गजानन महाराज मंदिर मार्ग ते उत्तर गेट, उत्तर गेट ते मेस्को माता, तिकडून चार मोरी वारकरी निवास संप्रदाय, वारकरी निवास इथून वाहनतळ पार्किंग हा हा आपल्याला मार्ग महत्वाचा आहे. इथं जास्त गर्दी असते, महत्वाचा हा मार्ग. आपलं काम काय आहे? तुम्हाला दोन दिवस पोलिसासारखं काम करायचं आहे. काही दिसलं, काही असेल तर आपलं लगेच पोलिसांना सांगायचं, मला सांगायचं. हा, तुम्ही एक प्रकारे पोलिसच आहात, पोलिसाचंच काम करताय तुम्ही. हा, ट्रॅफिकचं व्यवस्थित नियमन करायचं. काही अवैध होत असेल, इलिगल होत असेल तर लगेच मला फोन करा. तुमच्या बरोबर पोलीस येणार आहेत, त्या पोलिसांना सांगा. तुमच्या बरोबर अधिकारी असतील, हवालदार असतील, त्यांना सांगा. नाही ऐकलं तर सरळ मला सांगा. माझा नंबर आहे तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे ना? हा, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी यांच्याकडून घ्या. हा, गावामध्ये जो दारू विकला जात असेल, गुटखा विकला जात असेल, वर्दी चालत असेल, जुगार चालत असेल, मग काही दिसलं, कोणी तुम्हाला मारलं, भांडणं झाली, काय झालं, तुम्हाला फोन करून पोलिसांना सांगत जा. हा, ठीक आहे.